नमस्कार, आज आपण ढोकळा करूया साध्या पद्धतीने, अगदी काही जास्त व्याप करायचे नाही त्याला. ह्या दोन वाट्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे. डाळीचं पीठ घेतलं दोन वाट्या आणि त्याच्यामध्ये आता मी ताक टाकणार आहे. त्याच्या आधी साखर घालून घेते, दोन चमचे साखर आहे, मिरचीचा ठेचा आहे हा, आणि मीठ. हे आपल्या चवीप्रमाणे घ्यायचं, प्रमाण आपल्या पद्धतीने आपण घ्यायचं, कारण एखाद्याचं मीठ खारट आळणी तिखट मस्त असते ना, तशा पद्धतीने ते होऊ शकतं ते. आता हे मी सगळं मिक्स करून घेते. आता हे सगळं मी मिक्स करून घेतलं आहे. आता याच्यामध्ये ताक घालून घेते. ताक ओतल्याने आंबटपणा चांगला येतो आणि चांगलं लागतं. मीठ साखर तर घातलेलंच आहे आपण त्याच्यात, थोडं थोडं घालायचं आधी, एकदम घालायचं नाही. वाटीचंच प्रमाण ठेवायचं म्हणजे मग बरोबर जमतं ते चांगलं. एवढं वाटी ताक लागतच नाही त्याला, थोडंच लागतं. हे बघ, अर्ध वाटीच लागलं त्याला ताक. चांगलं मग एक साईडनेच ते मिक्स करून घ्यायचं, सगळं फिरवायचं. थोडंसं घालते अजून, एक चमचा साधारण घालायचं, जास्त पटापट पटापट ओतायचं नाही ते. पटापटा ओतलं ते तर पातळ होऊन जाईल. आता इथे मी इडलीचं पात्र ठेवलेलं आहे, त्यात पाणी ओतलेलं आहे. त्यातलंच ही डिश असते, त्याला तेल लावून तयार ठेवलेली आहे, म्हणजे आपल्याला पटकन सगळ्या कृती करता येतात. मध्ये मी ते फ्रूट सॉल्ट म्हणजे इनो घालून घेणार आहे. त्याच्यात एक चमचाच असतो, जास्त नसतंच त्याच्यामध्ये एवढं. त्याच्यावरच हे राहिलेलं थोडंसं ताक किंवा पाणी ओतायचं थोडंसं. आता हे चांगलं एक साईडनेच मिक्स करून घ्यायचं, चांगलं एका डायरेक्शननेच फिरवायचं ते. आता ह्याला तेल लावून घेतलेलं आहे प्लेटला, चांगलं मस्त फुगलेलं आहे बघा, आणि रेबिनीसारखं पडतंय मस्तपैकी, असंच आलं पाहिजे पातळ. आता हे ओतून घेते मी याच्यात सगळं.
ओतून झालेले आहे. आता मी ह्याच्यामध्ये हे गरम झालेले आहे ह्याच्यामध्ये ठेवते. आता हे साधारण पाच ते दहा मिनटं ठेवायचं आहे. गॅस बंद केला आहे. बघूया आपण झाला आहे का व्यवस्थित. झाला आहे चांगला, कुठेही चिकटलेलं नाही आहे. याचा अर्थ तो व्यवस्थित झालेला आहे. आता त्याला मी बाहेर काढते. आता तो गार झाला की मग त्याला साखरेचं पाणी आणि फोडणी टाकणार आहे. आता कुकरमधनं ढो ढोकळा गार झालेला आहे. ह्याच्या कडा बघा ऑलरेडी सुटलेल्या आहेत, त्यामुळे ढोकळा एकदम छान झालेला आहे. आता ह्याला आपण काढून घेऊया. हे बघा निघाला आहे छानपैकी आणि मऊ पण झाला आहे. हे बघा मऊ झाला आहे छानपैकी, दिसतोय ना. आता ह्याला आपण उलटा करून घेऊया. आता फोडणीची तयारी करून घेते. हे साखरेचं पाणी केले, दोन चमचे साखर आणि अर्ध वाटी पाणी घेतलेले. हे सगळं बा हे करून ठेवलेलेच आहे. तोपर्यंत आपण हे कट करून घेऊया. हे बघा किती मऊ छान स्पॉन्जी झालेला आहे. दिसतोय ना कसा दबला जातोय, छान वाटतोय की नाही. आणि ताकात केल्यामुळे कसं तर आंबूस तिखट गोड सगळं छान लागतं. मिरचीचा ठेचा वगैरे टाकल्यामुळं थोडंसं लसूण मिरची वगैरे टाकली की नाही की छानच लागतो. दाखवते तुम्हाला किती स्पॉन्जी झाला आहे तो. हे बघा जाळी पण छान सुटलेली आहे आणि हे दबला जातोय छानपैकी. आता आपण तेल गरम करत ठेवलेलं आहे, त्याच्यात फोडणी करूया. मोहरी, गॅस घालवते, तेल चांगलं गरम झालेलं आहे. आणि जिरे आणि हिंग, हळद घालायची नाही, नाही तर वरती सगळं काळी फोडणी येते त्याला. आता हे संपूर्ण आपण ह्याच्यावरती घालून घेऊया. दोन मिनटं आधी पाणी घालून घेते त्याच्यावर.
याने काय होतं, ढोकळा संध्याकाळपर्यंत जरी राहिला ना तरी मऊ राहील तुमचा ढोकळा, एकदम मस्त राहतो मऊ. ह्याच्यावर पाणी घालून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावर फोडणी घेते. ह्या किती छान वाटतो. ह्याच्यात मी कढीपत्ता, मिरची वगैरे काहीही घातलेलं नाही आहे, कारण ते नुसतं फोडणीत टाकलं जातं पण त्याचा फ्लेवर येतो नाही, काही येत नाही, काही नाही होत. पण तरी सुद्धा ते दिसताना छान दिसतं, बाकी काही नाही. हे बघा छानपैकी झालेली तडका. तर तुम्हाला मी काढून दाखवते त्यातले. हे बघा किती छान दिसते. हा झाला आपला ढोकळा तयार.